Jai Hari Vitthal या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कुणी कुणी बक्षिसं पटकावलेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
चला तर मग आजच्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, माऊली प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येते त्याने हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. हा, गडबड करू नका, उत्तर बोलू नका. पहिला प्रश्न, शासकीय महापूजा पार पडते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आषाढीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना शासकीय पूजेचा मान असतो आणि त्यांच्यासोबत आणखी एकाला मान असतो. ते कोणतं जोडपं असतं ज्याला शासकीय पूजेचा मान असतो? हां, कोण सांगणार आहे? या या, सांगा आता उत्तर. हां, पण ते वारकरी जोडपं कोणतं? तुमचं नाव सांगा.
तो मल्हारी विठ्ठल टेळे, माळशिरस.
कुठून आलात?
माळशिरसहून.
माळशिरसहून. आता उत्तर सांगा, हात वर खाली करा. नाव सांगा, काय उत्तर, उत्तर सांगा.
उत्तर, महापूजेला वारकऱ्यांच्या नवरा बायकोंचा मान असतो.
बरोबर आहे यांचं उत्तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की दर्शनाच्या रांगेमध्ये जे पहिल्यांदा उभे असतात त्यांच्यासाठी हा मान असतो. तुम्हाला राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीने, सहप्रायोजकांच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट. चला आता दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न नीट ऐका. तुम्ही माऊली एका ठिकाणी कुठेतरी उभ्या राहा. दुसरा प्रश्न, ज्या वेळेला आपण विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाला जातो त्यावेळेला एका पायरीचं आपल्याला दर्शन घ्यावं लागतं, ती पायरी कोणती? थांबा, या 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 या. तुमचं नाव सांगा आधी.
माझं मीराबाई मारुती वाघमोडे, माळशिरस.
कुठून आलात? आता उत्तर सांगा.
नामदेव पायरी.
नामदेव पायरी, बरोबर. नामदेव पायरीचं दर्शन आपल्याला घ्यायला लागतं. तुम्हाला आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. आणि आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आळंदी वरून ज्या वेळेला पालखी पंढरपूरपर्यंत येते, हा सगळा जो प्रवास आहे हा साधारणतः किती दिवसांचा प्रवास आहे? हां, उत्तर हात वरती करा. आता ते छोटी मुलगी आहे, ये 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 ये. तुझं नाव सांगा.
आशा मोहन वाघमोडे, माळशिरस.
कुठून आली? माळशिरसवरून. किती दिवसांचा प्रवास आहे?
21.
21 दिवसांचा प्रवास आहे, बरोबर. तुला हे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, महाराज की जय, जय हरी विठ्ठल.